ब्रेकनंतर आपलं स्वागत. पुढची बातमी पाहूयात. काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी आज महाराष्ट्र दौऱ्यावर असून शिर्डीमध्ये साई समाधीच्या दर्शनानं त्या आपल्या दौऱ्याला सुरुवात करणार आहेत. प्रियंका गांधी यांच्या शिर्डी आणि कोल्हापूर अशा दोन ठिकाणी प्रचार सभा पार पडणार आहेत.
काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांची आज शिर्डीमध्ये भव्य सभा पार पडते, त्यासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आता मी सभास्थळी आहे आणि आपण जर बघितलं तर भव्य असा स्टेज उभारण्यात आलेला आहे आणि हजारो लोक बसू शकतील अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. संगमनेरचे उमेदवार बाळासाहेब थोरात, शिर्डीच्या उमेदवार प्रभावती घोगरे आणि श्रीरामपूरचे उमेदवार हेमंत ओगले यांच्यासाठी संयुक्त सभा या ठिकाणी पार पडते. साधारण 11:15 वाजता प्रियंका गांधी यांचं शिर्डी विमानतळावरती आगमन होणार आहे. त्यानंतर त्या त्या ठिकाणावरनं साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी साई मंदिरामध्ये जाणार आहे आणि साई दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी ते सभेला संबोधित करणार आहेत. आपण जर बघितलं तर शिर्डी मतदारसंघ जो आहे तो राधाकृष्ण विखे पाटील यांचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यामध्ये आज प्रियंका गांधी यांची सभा होते. बाळासाहेब थोरात देखील या सभेला उपस्थित राहणार आहे. त्यामुळे प्रियंका गांधी राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा महाविकास आघाडीच्या संदर्भाने काय बोलणार, महायुतीवरती काय टीका करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. साधारणतः 12 वाजता या सभेला सुरुवात होणार आहे आणि त्यानंतर प्रियंका गांधी असतील, काँग्रेसचे अनेक नेते असतील, बाळासाहेब थोरात असतील, हे सगळेजण या सभेला उपस्थित राहणार आहे. प्रियंका गांधी नेमकं आता काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Harish Dimote, News 18 Lokmat, Shirdi, Ahilyanagar.